ताटामध्ये.
कोकणात पिकतो आंबा आणि काजू.
आणि स्वस्तिक दादाचं पण तोंड दाखवा.
त्याने आम्हाला सोन्यासारखे सांभाळलेले आहे म्हणून तिचं नाव पडलेलं आहे सोनी आहे. समजलं?
हॅलो गाईस, तर आज आमच्या गावी पूजा होती, तर हे काका बसलेले पूजाला, म्हणून आता काका पाया पडतायत सगळ्यांचे.
थांब, काकीसला येऊ दे.
तर काकी पण आली ती बघा काकी, तुम्ही बघू शकता.
लवडी आले लवडी.
<laughs> बघा काकींनी किती सजा सजा दजा केली आहे.
आणि काकी आता बोलत बोलत येत आहे.
आणि ते बघा, आणि तो बघा काय.
अगं मला आठवण तोच घेतला.
आणि काकी आली. आणि काका काहीतरी बोला तुम्ही.
नाव वगैरे घेतलं आम्ही. काकीसनी कुठलं तरी नाव चांगलं काय घेतलं असं?
काकी बोला तुम्ही.
आता आता तुम्ही ऐकायला आलात नाही तर मी आता काय बोलू?
बोला ना ब्लॉग मध्ये बोला.
काय बोलली माहितीये?
बोला की.
पितळेच्या ताटामध्ये पिकलेली केळी, दिलीपरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी.
आणि मी कोकणात पिकतो आंबा आणि काजू.
तुम्ही पण.
अरे कोकणात पिकतो आंबा आणि काजू, दीप्तीचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
हो काका, काका फुल फॉर्मला.
बॉम्बला तू काय सध्या.
मी नाही. अजून बोला काहीतरी. आणि आमची आरू बघा तुम्ही, आरू हिने डान्स घेतलेला पण परत कॅन्सल केला.
हे आता भूक लागली आम्हाला.
आजी
काका काय बोलले? परत बोला.
हाय श्री.
कोकणात पिकतो आंबा आणि काजू.
आणि एक काका बघा, आणि ती बबडी गुड्डू आणि रुचिरा दीदी. आपण लाजायचं नाही.
जाऊ दे ते.
ती बघा आयुषी दीदी.
सांगा ना का बोललेला?
ए श्री तोंड दाखव काय फक्त. ए बाहेर जाणार ब्लॉगच्या आता, मग ब्लॉग मध्ये काढीन तिला. घे. हा बघा श्री दादा आलास. हा बघा तुम्ही
मी कट. अरे बोले काय
कट कर. ही बघा आत्या. हो काका, आता तुम्ही घ्या जरा वेळ.
बोललेलं सांगा ना.
हा मला बोलू त्याला.
का बोललेलं सांगा. अरे सांगा.
ही आमची सोनी आहे.
दादा
ही आमची सोनी आहे बसलेली आहे ते.
आणि स्वस्तिक दादाचं पण तोंड दाखवा.
त्याने आम्हाला सोन्यासारखे सांभाळलेले आहे म्हणून तिचं नाव पडलेलं आहे सोनी आहे. समजलं का?
स्वस्तिक दादाचे पण दाखवा जरा तोंड.
कोण आहे?
स्वस्तिक दादा जरा फोन तोंड दाखव.
हा मयंक रावांचा
हा बघा मी, हा बघा मगाचपासून मी बोलत आहे.
मयंकचा घर. हा या घराचा मालिक.
हाच तो बोलत होता, हाच तो बोलत होता माझा लेक.
बघा मी आहे मी.